नमस्कार, Gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा एक वेगळा पदार्थ. आज आपण पाहतोय बिस्कीट भाकरी. एकदा काही बिस्कीट भाकरी करून ठेवली ना तर सकाळच्या ब्रेकफास्टसाठी, मधल्या वेळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर ही बिस्कीट भाकरी आपल्याला खूप उपयोगी पडते. करायला अतिशय सोपी, घरातच अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून ही बिस्कीट भाकरी अगदी पटकन तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. स्वादिष्ट, मसालेदार, खमंग, खुसखुशीत बिस्कीट भाकरी.
हे पहा, बिस्कीट भाकरी करण्यासाठी इथे आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ लागणार आहे. यापैकी 1 वाटी पीठ आपण रेग्युलर पोळ्या करतो म्हणजे चपात्या करतो ना, ते पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी पीठ जाडसर घ्यायचं आहे, म्हणजे आपण चुरमा लाडू करताना जे जाडसर पीठ वापरतो ना त्या पिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे चुरमा लाडूचं जाडसर पीठ उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, आपण रेग्युलर पोळ्या करतो तेच पीठ वापरायचं, परंतु ते फक्त चाळून नाही घ्यायचं इतकंच, किंवा मग यामध्ये पाव वाटी बारीक रवा वापरायचा. यानंतर आता आपल्याला 2 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 टेबलस्पून जिरे आणि 1 टीस्पून ओवा घ्यायचा आहे आणि हे तीनही जिन्नस आपल्याला हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे तीनही जिन्नस आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने हलकेसे लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे हे तीनही जिन्नस फक्त फुटले जातील इतपतच आपल्याला लाटायचे आहेत. तीनही जिन्नस हलकेसे वाटून झाल्यानंतर एका बोलमध्ये आपल्याला 2 वाट्या हे गव्हाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर. यानंतर यामध्ये आपल्याला पांढरे तीळ, जिरे आणि ओवा हे हलकेसे बारीक केलेले जिन्नस घालायचे आहेत. 6 टेबलस्पून तेलही घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. नेहमी आपण गरम तेलाचं मोहन घालतो तसं इथे आपल्याला गरम तेल वापरायचं नाही, हे कच्चंच तेल वापरायचं आहे. गरम तेलानं बिस्किटं कुरकुरीत होतील तर कच्च्या तेलानं खुसखुशीत. आपल्याला खुसखुशीतच बिस्किटं करायची आहेत, कुरकुरीत नाही. हे पहा, 5 मिनटं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याचा अशा प्रकारे मुटका तयार होतो. अशा प्रकारे मुटका तयार झाला याचा अर्थ आपलं बिस्किट अगदी खुसखुशीत होणार आहे. जर तुम्ही अगदी मोठी वाटी गव्हाचं पीठ वापरलं असेल तर कदाचित तुमचा मुटका तयार होणार नाही. अशा वेळी आणखीन 1 टेबलस्पून तेल ॲड करायचं आणि पुन्हा मळून घ्यायचं. मुटका तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर घालायची आहे. गावरान कोथिंबीर पौष्टिक तर असतेच, शिवाय गावरान कोथिंबीरचा अरोमाही खूप रिच असतो. म्हणजे मार्केटमध्ये ज्या उंच परंतु ज्यांना फुलं आलेली असतात ना, अशा कोथिंबीरीचा वापर केला ना तर तिचा अरोमा खूप छान असतो. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये एका मध्यम आकाराचा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि हे पहा, इथे मी सुरुवातीला प्रथम पाऊण वाटी पाणी घेतले, त्यातलं फक्त अर्धी वाटीच पाणी यामध्ये घातले. नंतर आपण लागेल तसं पाणी वापरणार आहोत. पाणी व्यवस्थित मिक्स होईपर्यंत पीठ हळूहळू मळायला सुरुवात करायची आहे. हे पहा, पाणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला आणखीन पाण्याची गरज आहे. उरलेलं पाणीसुद्धा आता आपण यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं गव्हाचं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला इथे फक्त पाऊण वाटी इतकंच पाणी लागलं आहे.
मळून झाल्यानंतर यावर तेलाचा हात लावायचा आणि हे पीठ आपल्याला कमीत कमी अर्ध्या तासासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे, व्यवस्थित मुरलं आहे. खूप घट्टही झालेलं नाही आहे, खूप पातळही झालं नाही आहे. पुन्हा एकदा 2 मिनटं हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला 2 भाग तयार करून घ्यायचे आहेत. त्यापैकी एका भागाचा आपल्याला गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटण्या अगोदर मी पोळपाटाला आधी तेलाचा हलकासा असा हात लावून घेतला आहे. तशी तेल लावण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण पिठामध्ये तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित घातलेलं आहे. आणि आता या पिठाची आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली जाडसर पोळी लाटून झाली आहे. आता एका डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने आपल्याला याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्यात. मी ते मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्याच्या झाकणाचा वापर केला आहे. पुऱ्या पाडून झाल्यानंतर आपल्याला बाजूचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या करून घ्यायच्यात. पुऱ्या करता करता एका बाजूला तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तव्याला साजूक तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. हे पहा, आपला तवा अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. आता यावर एक एक पुरी ठेवायची आहे. अशा प्रकारे यावर आपल्याला साधारणपणे 5 ते 6 पुऱ्या ठेवायच्यात. एका पुरीची जागा रिकामी ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या हलवणं आपल्याला सोपं जातं. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर या पुऱ्या अशा पद्धतीनं शेकून घ्यायच्यात. अशा पद्धतीनं हातानं फिरवल्या तर त्यांना टेक्स्चर एकसारखं येतं, छान येतं आणि त्या एकसारख्या भाजल्या जातात. 3-4 मिनिटांनंतर पुऱ्यांवर बबल्स यायला सुरुवात होतील, त्या फुगायला लागतील. मग या पुऱ्या आपल्याला उलट करून घ्यायच्यात आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा या पुऱ्या आपल्याला मध्यम आचेवर. हे पहा, पुऱ्या भाजण्यासाठी, पोळ्या भाजण्यासाठी किंवा थेपले भाजण्यासाठी हे जे लाकडाचं पराठा शेकर किंवा रोटी प्रेसर असतं ना, त्यांना आपल्याला या पुऱ्या शेकून घ्यायच्यात. अशा पद्धतीनं दाबत दाबत भाजल्यावर त्या फुगत नाहीत. तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्यानं प्रेस करत करत देखील भाजू शकता. दोन्ही बाजूनं 3-4 मिनिटं भाजून झाल्यानंतर हे पहा, त्या उलट करून घ्यायच्यात. यानंतर प्रत्येक पुरीवर आपल्याला साजूक तुपाची धार सोडायची आणि प्रत्येक पुरीवर साजूक तूप आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. सर्व पुऱ्यांना एका बाजूला साजूक तूप व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर सर्व पुऱ्या पलटी करून घ्यायच्यात, उलट करून घ्यायच्यात. पुऱ्या उलटल्यानंतर हे पहा, पुन्हा एकदा अशा पद्धतीने दाबत दाबत फक्त 1च मिनिट शेकून घ्यायच्यात आणि शेकून झाल्यानंतर यावर साजूक तूप सोडायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा शेकून घ्यायच्यात. अशा प्रकारे 2-3 वेळा पलटी करत करत दाबत दाबत आपल्याला या पुऱ्या शेकून घ्यायच्यात. तुम्हाला जर तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता किंवा घरच्या लोण्याचा म्हणजे बटरचा देखील वापर करू शकता. दोन्ही बाजूंना साजूक तूप लावून पुऱ्या शेकून झाल्यानंतर काय करायचं, हे पहा, मधली पुरी आधी व्यवस्थित दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायची आणि ती काढून घ्यायची आणि मग बाजूची पुरी मध्यभागी ठेवायची आणि ती खरपूस भाजून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक पुरी मध्यभागी घेऊन ती दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शेकून घ्यायची, म्हणजे ती खरपूस भाजली जाते. आपण या पुऱ्या मीडियम फ्लेमवर म्हणजेच मध्यम आचेवर भाजतोय. जर तुम्हाला असं वाटलं की तवा खूप गरम झाला आहे तर तुम्ही गॅसची फ्लेम थोडा वेळ बारीक करू शकता किंवा स्लो मीडियम याच्यामध्ये ठेवू शकता. परंतु कायम आपल्याला या पुऱ्या मंद आचेवर म्हणजे छोट्या आचेवर बारीक गॅसवर शेकायच्या नाही आहेत, त्यामुळे त्या कडक होतील, मग खुसखुशीत होणार नाही, वातट होतील. हे पहा, आपली पुऱ्यांची पहिली बॅच भाजून शेकून तयार झालेली आहे, म्हणजेच आपली बिस्कीट भाकरी तयार झाली आहे. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास आपल्या 10 ते 12 बिस्कीट भाकरी तयार होतात. मी तुम्हाला एक बिस्कीट भाकरी तोडून दाखवतो. पहा बरं, आतमधून किती पोकळ झाली आहे, किती खुसखुशीत झाली आहे ते. जर तुम्हाला यामध्ये कसुरी मेथीचा वापर करायचा असेल ना तर तसा देखील तुम्ही करू शकता. ती बिस्कीट भाकरीसुद्धा खूप छान लागते. ही बिस्कीट भाकरी तुम्ही टोमॅटो केचप, सॉस किंवा तुमच्या कोणत्याही एखाद्या चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. परंतु या बिस्कीट भाकरीची खरी लज्जत वाढते ना त्या हिरव्या मिरचीच्या ताज्या लोणच्याबरोबरच. या मिरचीच्या लोणच्याची रेसिपी आपण अगोदरच चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा.
सकाळी नाश्त्यासाठी, मधल्या वेळेच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी लहान मुलांना तर ही बिस्किट भाकरी खूपच आवडते. तेव्हा तुम्ही त्यांच्या खाऊच्या डब्यात देखील ही बिस्किट भाकरी देऊ शकता. तुम्ही सुद्धा ही स्वादिष्ट, मसालेदार, चटपटीत, खुसखुशीत बिस्किट भाकरी एकदा तरी करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.